कवठे एकंद येथे आषाढी एकादशी महोत्सव उत्साहात दिंडी सोहळ्याने गाव झाले विठ्ठलमय. कवठे एकंद तालुका तासगाव येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आषाढी एकादशी यात्रा विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी भक्तिभावाने उत्साही वातावरणात पार पडली. श्री विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्तीचा महाअभिषेक, काकड आरती, धर्मध्वजपूजन, ग्रंथपूजन, मंडपपूजन, सोमहवन विधी, दिंडी सोहळा, रिंगण सोहळा, भजन कीर्तन, प्रसाद असे विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. भरजरी पोशाखात नटलेली विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती, फुलांनी सजलेला गाभारा, आकर्षक विद्युत रोषणाई, रस्त्याच्या दुतर्फा काढलेली रांगोळी, रंगीबेरंगी मंडप, केशरी पताका, एकतारी भजनाचा स्वर, रंगलेली संगीत भजनाची मैफिल, कीर्तनाने चढलेला समाज प्रबोधनाचा जागर, भाविक बंधू भगिनींची जमलेली गर्दी, गर्दीतून उमटणारा विठ्ठल नामाचा गजर यामुळे आषाढी एकादशी दिवशी कवठे एकंद विठ्ठलमय झाले. दिंडी सोहळा विठ्ठल मंदिरापासून सिद्धराज देवालय प्रांगणातील नामदेव महाराज कीर्तन कट्टा व हनुमान मंदिर येथे दर्शन घेऊन विठ्ठल मंदिर येथे सांगता करण्यात आली. दिंडी सोहळ्यामध्ये अनेक सुहासिनी महिलांनी डोक्यावर तुळस व विठ्ठल रुक्मिणी मूर्ती घेऊन हरिनामाचा गजर करत सहभाग घेतला. ठिकठिकाणी महिलांनी फुगडीचा फेर धरला. विठ्ठल मंदिरात चौकामध्ये भगवा ध्वजधारी अश्वसह रिंगण सोहळा उत्साहात पार पडला. हजारो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत सहभागी झाले होते. यावेळी माऊली माऊली या लोकप्रिय गीतावर महिलांनी टाळ नृत्य सादर केले. यास चांगला प्रतिसाद लाभला. सोहळ्यादरम्यान आमदार सुमनताई आर आर पाटील यांनी भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये दिवसभर दर्शनासाठी भक्तांची गर्दी होती. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.